सरगम तर हा तर तुमचा रिलीज होतोय, पण त्याच्या अगोदर तुम्ही बरेच सिनेमे केलेले आहेत.
हं.
म्हणजे लेखक म्हणजे मला वाटते योद्धा सिनेमा आपण केला होता, म्हणजे माझी आपली दोघांची ओळख योद्धा सिनेमाला झाली.
होय, होय. हो, हो.
त्याच्या आधीही तुम्ही बरेच सिनेमे लिहिले होते.
हो.
तर ते लेखक म्हणजे कथा, पटकथा, संवाद असे लिहिलेले कोणकोणते सिनेमे तुमचे यापूर्वी आलेत किंवा पुढे येणार आहेत?
आता याच्यात काय झालं, मी सुरुवातीला अपघाताने टेलिव्हिजनसाठी लिहायला लागलो. पूर्वी, फार पूर्वी, म्हणजे प्राचीन काळात एक प्रभात चॅनल होतं, तर त्याच्यासाठी मी लिहायचो. मग कुठल्या तरी सिरियलला काहीतरी हे डायलॉग लिही.
हं.
थोडं आमच्या इकडे संभाजीनगर शहरामध्ये थोडं हिंदीचं उर्दूचं वातावरण आहे, तर थोडं काही हिंदी काही गोष्टी लिहिल्या, काही ते स्टार बेस्ट सेलर छोटे मोठे यायचे, ते सगळं लिहिलं.
हो, हो, हो.
आणि मग काही मित्रांच्या सोबतीने असं झालं की अरे हा लिहितो, बरं लिहितो, विचार करतो, असं सगळं करत गेलो. मला जे ठळक सांगावंसं वाटतं त्याच्यामध्ये जागरण नावाची फिल्म होती, ज्याच्यात मला वाटतं आपली पहिली तिथे भेट झाली.
हो. नक्की नक्की. अमोल कोल्हे होते त्याच्यामध्ये.
तर ती फार एक मन लावून आणि एक समाजभान म्हणून, माझं असं नेहमी मानणं असतं की जो लिहितो ना त्याच्या मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी एक कम्युनिस्ट दडलेला असतो आणि त्याच्या त्या तळमळीने तो लिहिलेला सिनेमा होता.
हं. बरोबर आहे.
चांगलं कास्टिंग होतं, डॉक्टर अमोल कोल्हे होते, पण काही दुर्दैवाने तो सिनेमा रिलीज होऊ शकला नाही, प्रेक्षकांपर्यंत येऊ शकला.
नाही, विषय चांगला होता. म्हणजे पाणी अडवा पाणी जिरवा प्रश्नावरती तुम्ही लिहिलं होतं पूर्ण.
हो हो हो. तर ते एक होतं योद्धासारखा एक वेगळा थोडासा ॲक्शनपट आणि असा ते आमच्या निर्मात्यांचा आग्रह होता, तसं तो करण्याचा प्रयत्न केला. पण त्याच्यानंतर मलाही फारसं कोणी लिहायला बोलवलं नाही आणि जे काही बोलवलं ते काही मी लिहायला गेलो नाही, कारण ते निर्मातेच कथा घेऊन यायच्या आणि म्हणायचे ह्याच्यावर लिहा.
हं, हं, हं.
तर बाबा आता हे तुमचीच कथा आहे, तुम्हीच लिहा, आता आम्ही काय लिहा त्याच्यावरती, किंवा हां किंवा मध्ये ह्याच्यात इथं मग एक आता आयटम सॉन्ग टाका, हे शेतकरी आतमध्ये त्याच्यात हे टाका.
नाही, बरोबर आहे. ते फक्त वरवर लिहून चालेल. तो आता तुमचा हां.
मुळात माझा थोडासा अकॅडमिक अँगलनी जाणारा मी माणूस आहे.
बरोबर आहे.
मी बारावीपर्यंत सायन्स केलं, बारावीला चांगले मार्क्स असतानासुद्धा मी कला क्षेत्र निवडलं, मी नाट्यशास्त्र केलं. ते करत असताना शास्त्रीय संगीत, हिंदी साहित्य हे माझे विषय होते. त्याच्यानंतर मी मास्टर इन ड्रॅमॅटिक्स केलं, त्याच्यामध्ये प्रोडक्शन अँड डायरेक्शन माझं होतं.
हो.
मी विद्यापीठाचा गोल्ड मेडलिस्ट होतो. तिथेच मी हे नागमंडल केलं म्हणून मला ते गोल्ड मेडल मिळालं होतं.
हो, हो.
आणि हे ही म्हणजे काहीतरी जाऊन लोकांचं मनोरंजन करायचं, की काहीतरी असं असं हलवलं म्हणजे लोक हसतात, आणि आता तसंच हलवत राहणे आणि भरपूर पैसे कमावणे आणि मग सुपाऱ्या सांगणे वगैरे, ह्या प्रकारात मी कधीच गेलो नाही.
हं, हं, हं. बरोबर.
मी कधी फारशा स्पर्धाही मी कुठल्या केल्या नाही. पण हे एक छान विचार करून काहीतरी करण्याचं एक शास्त्र आहे.
बरोबर.
या अँगलने मी विचार केल्यामुळे मी तशाच पद्धतीचे शोधत गेलो. सरगम झाल्यानंतर मी जवानी जिंदाबाद सारखा सिनेमा केला.
हो, हो, हो.
तो एच I V सारख्या अतिशय नाजूक विषयावरती सिनेमा आहे, पण त्याला त्या अँगलने नाही केलं की ते अरे आता काय करू काय आणि काय काय काय, अरे हे झालंय बाबा ठीक आहे, आता कसं फेस करायचं, हे जरा वेगळ्या स्पिरिटनी ती फिल्म केली आम्ही.
हां. त्यातून मार्ग कसा काढला पाहिजे किंवा काय? बरोबर.
आमचे नितीन साठे त्याचे निर्माते, केतकी नारायण होती, आमचा अभिषेक साठे त्याच्यात होता, बाकी यतीन कारेकर, आसावरी जोशी वगैरे हे सगळी मित्रमंडळी होती.
हं, हं, हं.
आणि जी एक आख्यायिका आहे की मराठी सिनेमाला अनुदान मिळतं, तर मी असं तुम्ही ते लिहू शकता की अनुदान प्राप्त दिग्दर्शक, तर त्या माझ्या चित्रपटाला अनुदान मिळालेलं आहे.
हं, हं. हां, हां. अनुदान.
मला वाटतं त्या गोष्टीमुळे मिळालेलं आहे.
बरोबर. हां.
त्याच्यानंतर विंग्स ऑफ फायर, आता तो अजून एक पुढे माझा रिलीजला फिल्म आहे.
हो, हो, हो.
Doctor A P J Abdul कलामांचं पुस्तक वाचल्यानंतर त्याच्यातलं जे सार मिळतं तुम्हाला
हं, हं, हं.
तेवढ्यावरती ती फिल्म आधारित आहे. ते एका मुलीची गोष्ट आहे.
बरोबर.
मला असं वाटतं ती पण एक गोष्ट जमली बऱ्यापैकी. आपण विचार खूप करतो, खूप असं बोलताना फार बोलतो, पण ते खरं दिसतं त्या पडद्यावरतीच दिसतं की बाबा काय नेमकं केलेलं आहे.
बरोबर आहे.
तर ते एक मला वाटतं. त्याच्यानंतर पाचोळा कादंबरीवर आधारित मी एक फिल्म केली.
हो.
कारण आपल्याकडे काय होतं की आता पाचोळा कादंबरी ही फार श्रेष्ठ कादंबरी आहे मराठीतली, पण कमर्शियली त्याचा सिनेमा नाही होऊ शकत. मग एवढे एक दोन कोट कोणी टाकणार?
हं, हं, हं.
तर इथे M G M school of film आर्ट्समध्ये आम्हाला ती संधी आहे की इथे सगळं स्टुडिओज आहे, सगळं आहे, इथे अगदी शून्य रुपयात आम्ही सिनेमा बनवू शकतो.
बरं.
मग विद्यार्थ्यांनाच घेऊन तो एक चित्रपट आम्ही इथे बनवला. आणि ते करता इथे करण्याचा फायदा असा झाला की कादंबरीला जराही न हलवता, की आता हे आता विकायचं आहे मग याच्यात गाणं टाक, असं काहीही न करता प्रथम पुरुषी एकवचनी असलेल्या त्या कादंबरीला त्याच पार्वतीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी ती फिल्म आम्ही बनवण्याचा प्रयत्न केला.
बरोबर. हं.
काही महोत्सवांमध्ये त्याला बऱ्यापैकी थोडा रिस्पॉन्स वगैरे पण मिळाला. तर ती एक केली. आता पुढे अजून एक दोन गोष्टींवर त्याचं काम चालू आहे. एक हिंदीमध्ये इत्तीसी बात नावाची एक छोटीशी गोष्ट आहे तीन चार पात्रात, आणि पुन्हा त्याच्यात ते निसर्ग आणि हे सगळं आणण्याचा प्रयत्न आहे.
हं. येईल.
तर थोडी ती अभिव्यक्तिवादी पद्धतीने करायचा माझा विचार आहे. तर असं चालू आहे.